महिला काँग्रेसच्या माजी जिल्हाध्यक्ष संघजा मेश्राम यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी. 30 वर्षाचा काँग्रेसमधील प्रवास थांबवला. ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या राजीनाम्यानंतर ठाणे ग्रामीण काँग्रेसमध्ये राजीनामा नाट्य सुरू झाले असून आज महिला काँग्रेसच्या सक्रिय नेत्या, माजी महिला जिल्हाध्यक्ष व प्रदेश सचिव संघाजा मेश्राम यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. गेली 30 वर्षे त्या काँग्रेसमध्ये सक्रियपणे कार्यरत होत्या. त्यांनी जिल्हा बँकेवर संचालक म्हणूनही काम पाहिले होते. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये त्यांनी उमेदवारी मागितली होती. मात्र सक्रियपणे काम करून सुद्धा त्यांना उमेदवारी डावल्याने नाराज होऊन त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. दयानंद चोरघे यांच्या राजीनाम्यानंतर ठाणे ग्रामीण काँग्रेसमध्ये गळती लागली असून यापुढील कालावधीमध्ये अनेकांचे राजीनामा होण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे ठाणे ग्रामीण जिल्ह्यात काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात आले आहे. संघाजा मेश्राम यांच्या राजीनाम्यामुळे एक बुजुर्ग व अनुभवी नेतृत्व काँग्रेसपासून दूर गेले आहे.